जरा मी माझा मोबाईल पकडा, एक हातात माझा पकडा, मी आरती घेऊन आलो. एक हातात हा पकडा. बघा त्याच्यात त्याच्यात बघा इथं.
तुम्ही हात करा ना.
ये मल्हार नाव तुझं दुर्वरी या गडाला नवरा
अरे मला
नवलाख पायरी. अरे मला ये नाव तुझ्या तुरवारी, तुझ्या गडाला नवलाख पायरी. अरे मला ये नाव तुझ्या तुरवारी, तुझ्या गडाला नवलाख पायरी.
नवलाख पायरी.
सोन्याची सोन्याची
जेजुरी जेजुरी सोन्याची, जेजुरी जेजुरी सोन्याची,
सोन्याची
जेजुरी जेजुरी सोन्याची, जेजुरी जेजुरी सोन्याची.
पायरी नवलाख नवलाख पायरी.
नवलाख नवलाख पायरी, नवलाख नवलाख पायरी,
नवलाख नवलाख पायरी, नवलाख नवलाख पायरी.
नवलाख नवलाख पायरी, नवलाख नवलाख पायरी.
दुर्पदाबाईने सोडे.
दुर्पदाबाईने सोडले शंभर आणि त्या दुर्पदाबाईचा एक नंबर.
अजून दुर्पदाबाईने छबाईने दोघीने सोडे शंभर रुपये.
छाबाबाई
दोघे शंभर सोडले कायला पैशाला कमी गेले.
दुर्पदाबाई ती छबाबाई.
ऐ काय वडे बाई
म्हणजे दोघींना जॉईन केला का?
हा
पाय ना, दोघे शंभर सोडले म्हणजे किती पैसा वाले पाय ना त्याला तरी.
मग या समोर पाच जणी त्यांचे नाव सांग. नाही गागायचं काम नाही करायचं.
हा
गाव ना.
काय
इंदुबाई घे, इंदुबाई वच्चा बाई घे भाऊ.
आहे का नाही?
हा इंदुबाई वाच्याबाई.
पहिली घेतली इंदुबाई वच्चाबाई,
त्याला कविताबाई जोडी,
त्याला कविताबाई जोडी, या तीन झाल्या.
त्याला सुमनबाई बीबीताई,
त्याला सुमनबाई जोडी म्हणल्यावरती एक
बीबीताई.
ए बीबी ताई, बीबी ताई नाही.
हा या पाच जणी.
बीबी.
म्हणजे महाराज या झाल्या पांजरी.
हा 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 आपण झाला
आहे का नाही? या पांजरीला काय करावं महाराज?
काय केलं ते म्हणजे बाई?
इथून शंभरची सुट्टी नोट, तुम्ही कधी नका बोलू खोट.
हो हा हा
माळ्याच्या मळ्यात गा,
बाई बाई
माळ्याच्या मळ्यात गा,
त्याच्या मारे बाई ए,
जमान्याचं ग.
त्याला काय जात का येतो का काय?
बर काय भाऊ, इंजिनियरचा आहे बर का त्याला.
अरे त्याला काय
इंजिनियरचा आहे, चांगली जोरात होती तर.
जिन जिन्नरच्या
हा.
शंभरला मारून टाकी का टाकी का काय करताय?
हा?
हा, मी तुम्हाला शंभर देऊ राहिले, नाही तर फाडून टाकीन.
मला रे इकडं. ए,
मानव तुला टाइम नाही.
हा.
हा, मी काय म्हणते, पहिली घेतली सुमनबाई,
काय पहिली घेतली सुमाबाई,
दुसरी मानल्यावरती,
कविताबाई,
कविताबाई,
तिसरी मानल्यावरती
इंदुबाई,
इंदुबाई,
वच्छाबाई,
आणि
वच्याबाई, एक बीबीताई.
बीबीताई.
एक बेंबी ताई
बीबी ताई नाही, बीबी ताई.
मारून हा.
कविता बाई बीबी बाई झोपले हो. बापातून उठतील असं काहीतरी करा.
बेबी म्हणतो का बेबी म्हणतो?
काय जगा दादा,
हा
या चौकीला काय म्हणायचं म्हणजे बाई, या चौकीला काय म्हणायचं?
काय पांजरी पांजरी.
पाच जणी, पाच जणी.
मांडवाच्या दाई गे दैवा बाई, मांडवाच्या दाई गे सख्या बाई,
झोपले काय तुला काय झटका येतो का काय?
या दोन झोपले ते उठल्या पाहिजे असं काहीतरी म्हणा.
हा मदत नको करू त्या बायाला ऐकू दे.
जागाई पैसे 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 पैसे, जागाई पैसे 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 पैसे, या पांजरी बाया गे सख्या बाई, या पांजरी बाया गे सख्या बाई, कशा बसल्या मैस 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 मैस, कशा बसल्या मैस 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 मैस.
ए ए भाऊ, जोरात होऊ दे. अरे लिहायला लय पैसे अरे, जोरात होऊ दे जरा.
ए, काय करणार
काय करवायला काय तुका दूध पिऊ राहिले काय मावाला? त्या बाया तिकडे बसले,
तुला म्हैस कळत नाही, बाई कळत नाही का?
मला सवय मला काही एक पाहिजे ना.
सवय त्याला दूध प्यायची ती.
बाबा तू उठले पाहिजे काहीतरी त्यांना चांगलं.
हा म्हैस का बाया तिकडे
त्या बाया तिकडे पाच जणी, त्या तिकडे बसले
पुढं
तिकडे तिकडे.
त्या.
त्या बाय पाहिलं तुला उमजत आहे.
हा. धन्य धन्य दादा गड्या.
बाई
त्या पाहता नाही म्हणा.
या दोघीच काय नाव
तिवारी एक नाही
एक बाबा बाई.
एक बाबा बाई गलाई देवाला गेला गडालई पांजणी बाई गलाई मला शंभर रुपये लढाई सोळा चारशे रुपये ग काही सोळावा पाचशे रुपये गेलई.
पाचशे पाचशे
त्याला इथं माझ्याकडे
लाई
त्याला इथं माझ्याकडे
लाई
तुमच्या पैसे पैसे
लाई
तुमच्या पैसे पैसे सुटी का कामगिरी लई शिंदला जातेकडे काही.
लाई लाई लाई.
हो यांच्या पैसे पैसे नाही,
नाही
पैसे नाही.
यांना सुटी कामगिरी.
या पाच दिला.
कोणची
हा
पैशाला तूर लागली बरं काय भाऊ यांच्या
आहे दादा आहे.
नाशिकला जात हा
एवढ्या एवढ्या नॉर्मल घेतल्या होत्या, पैसे नाही
पैशाला तूर लागली पार ती बोलत चालू
ते काय पाचशे काढ घाल गप गागती निष्कारण चालत नाही.
देणार. एक एक चांगली सा- साबण लावून
इकून नोट आहे शंभरची. तू पहिली बोल, तुला मागाच बोललो मी देणार नाही.
काहीच होणार नाही तुमच्या त्यांना, पाचशे निघणारच नाही.
ए तुला
ये बीबी बाई
अरे दोन चार जणी द्या.
ऐकून घे, म्हणजे तुझ्या पैसे पैसे नाही बाई.
हा नाही म्हणती कोणा काय बोट करू नको.
ही बीबी काय
नाही नाही मी काय म्हणायचं आता इकून तुमच्या बोकंडी आहे का नाही तो मान आधी लागेल ना.
वाटवत करते
मी आता मान न तुडू.
हा एवढ नातावाजी मावशाला बसली नातावाजी
जातो नाशिकच्या मध्ये बाजारामध्ये
काही काही
चादरी गाडा गाडा कर बाई.
हो
एक जणी बसवा त्या गाड्यावर.
काढा
हो सुटी कामगिरी पैसे मागायची कामगिरी सुटी.
हा सोपी कोणती कामगिरी?
पैसे
चार गाडा गाडा करायचा
काय दादा पैसे
तेव्हा कसे पैसे मागायचे
रामकुडावा जाते
हा
पंचवटीमध्ये जाता बाई
पंचवटीमध्ये जातानी
जागा ऐकत पाहती.
जागा बाई बाजी
पंचवटीमध्ये जात मानव काय आपलं काय आपलं नातवायचं काम आहे. पैसे कमवायचं लय सोपं धंदा आहे.
काय
असं मैदान पाहता मस्तपैकी बसायचं. काय म्हणायचं?
हा
राम
पैसा
राम
एक पैसा
राम.
एक पैसा.
कोण आहे बाई? कोण आहे?
मला माहित नाही काय तुझ्याला पाणी पाणी आहे इंदुबाई
कोण आहे? पाच जणी नाही इंदुबाई नाही.
हा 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 इंदुबाई
सुमनबाई
आता मी म्हणते
सुमनबाई बीबीबाई
मी म्हणते तू नीट ऐकून गाडा चालव.
आहे
शिर्डीचा साईबाबा चावल तुम्हाला.
हा चावल तुम्हाला
अरे चावल नाही पावन तुम्हाला.
पावल म्हणायचं.
पावन पावन.
हा
शरडेचा साई बाबा
चावल नाही.
एका दोन पाच तुम्ही धर्मा घरे बाबा. एका दोन पैसा धर्मा करा घरे बाबा.
पैसे घरात चपाकून घ्या, मी शंभर रुपये चपात घ्या.
धर्मा करा घरे बाबा. एका दोन पैसा धर्मा करा घरे बाबा.
बहिणी माझी.
वर्षी
तुझ्या या कोटा जलमली का काय ती?
त्याला दे.
आता तू तर म्हणते कोणती ती म्हणजे
माझ्या मामाची मुलगी सगळं.
ती काय तिच्या वागायची
ए ती काय तिथंच उभी आहे
मला कोण बोललं?
ती काय वरमाई
ती.
इकडे इकडे पाठीमागे.
वरमाई का?
हा, कागदावर लिहून द्यायला पाहिजे त्यांना.
डान्स करा तुम्हाला डान्स करा.
हम्म.
लय
डान्स करा.
वरमाई कोण आहे?
भाऊ मी काय म्हणतो
हा
ए बाबा, ए
साहेब, वरमाई जर म्हणली ना, वरमाई का आला माझ्या इकडे बघायला.
ए शांताराम, ए पैसे परत द्यायला लागतील बघ ते
वरमाई उद्या माझ्या घरी बघा.
सकाळी चहा प्यायले माझ्या घरी.
बाबाचे.
तुझ्या घरी तुझ्या घरी
बरोबर बरोबर आहे. तिने काय करावा?
काय आशा कोणची आशा?
आशा धरावा. कोणची? तिथं जाणार वरमाईचं तोंड वर, वरमाईची वर तोंड करून जाणार.
हा वर वर हा वर तू
धराच्याचा पहिला पुढा सख्या गा, धराच्याचा पहिला पुढा, धराच्याचा पहिला पुढा सख्या गा, धराच्याचा पहिला पुढा.
येईन चटक चांदणी.
म्हणजे अशी विरोध.
आल्या का या चौकीत?
अशी मिळवत आली का?
हा, या चौकी झाली मिरवत आल्या.
म्हातारी राहती एखादी येईल माय समजा शेवटचा सर्व आहे तुझा.
हा म्हातारी हा
हा त्याचं लग्न आहे.
लग्न
आता समजा मी तुझा नाव राहील
मानाव होय मानाव
कोणाचं नाव नाही होती कोणाचे?
तुला म्हातारपणी पोऱ्या होईल सर्वा सर्वा मला म्हातारपणी पोऱ्या होईल.
कोणाचे? हा तुला तुला म्हातारपणी पोऱ्यावर एवढं लवकर कसं काय झालं?
तू वरमाई झाली, तू वरमाई झाली.
एवढं म्हातारपणी एवढं हा हा
हा आणि म्हातारपणी वरमाई मला तुला आनंद किती असेल?
अजिबात नाही.
आहे का नाही?
हा, अंगण मिरवत अंगणी.
आहे का नाही?
हा,
तुला सांगितलं चालले अशासाठी सख्या ग, चालले अशासाठी हिच्या वतीत घाला कुठी खोबऱ्याची वाटी, खोबऱ्याची वाटी.
खोबऱ्याची वाटी मग
कमळाची वाटी.
हा खोबर बोलून तर देत आहे बाबा.
असं बोलत नाही.
हिला काय करावं आता? खोबरे खोबऱ्याची वाटी,
हा
खोबऱ्याची वाटी, खोबऱ्याची वाटी.
खोबऱ्याची वाटी ना मग असं बोलत आहे कसपट नाही का
हा
जरा जागा सोडून टाकेल तुझं.
मा नाकात पाय घालते का काय तुझा? बर मी म्हातारा झालो म्हणून का इकडं वयाशी म्हातारा झालो मग फार पाय मा नाकाच्या वर चालला तो आला.
हा नाकाच्या वर नाही जाता कशा काय दाखवणार नाही.
तुला संध्याकाळ दाखल
चला.
याच्यामुळे काय होतं, बायको नवऱ्याला आवडत नाही.
हा
काय करे त्या वरमाईला
हा आवाज बाई
हा, मिरवत अंगणी आणल्या.
काय काय आणलं यांना कपडे घ्या.
आल्या
कपडे घ्यायला पाहिजे, त्यांना घरी न्यायला पाहिजे.
काय एक काम कर, शिन्नरला घे
काय चिन्ह नाही
हा लगेच खाण्याच्या दुकानात घेऊन जाऊ ना आपण.
काय
या हसतील आपल्याला. तू येडी बिडी का कधी?
काय
याला त्या मोठ्या दुकानात नेऊ खरड्याच्या बांगल्यावर.
कोणत्या काय बांगल्या बर बुंगल्यावर.
आहे का नाही?
हा काय करायचं?
तिथे नेल्यावर आता आख्या साड्या काढ्या.
हा
हा,
आहे का नाही? याला पटवणार
पाठवा.
अगं दोन लुगड्यावाले, दोन साड्यावाले.
आहे का नाही?
हा
यांना एक काम करा, गणपती कसा तू मा मागे चाल, फक्त यांना घेतो.
हा गणपती
हा बैरू कुठे मी आता बैरू.
अरे एवढी काय घाबरली? त्या म्हणजे नवऱ्याला मारती मा कोणी ऐकल का?
नाही नाही तू तू चालत नाही माझा
मला आता आता म्हातारा झालो मी, कस काय चालत? ऐका नाही? चालायचे टाइम गेले.
ये
दोन मा लग्न झाला तो मी तिथं चालत
नाही चालत कोणती चालत होती?
हा, गेला गणपती पाशी.
गणपती कशी आल्या बाई?
अरे दिवस म्हणल्यावरती गणपतीच्या कारण सगळे दुकानात दुकान आहे, दुकान घेऊन दिल्या का गोदाड्या
हा दुकान आहे दुकान. हा मोठं आहे दुकान.
जा ना, मी मगाशीच म्हणतो जा जा.
गोदाड्या गोदाड्या गोदाड्या
जा जा.
घेऊन दिल्या का गोदाड्या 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 गोदाड्या.
पायरी.